नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेतल्याचं आज पाहायला मिळालं. कांद्याला जो काही दर मिळतोय त्यातनं उत्पादन खर्चही वसूल होत नाही आणि त्यामुळे शेतकरी आक्रमक झालेले आहेत. आणि याच पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांनी आज मुंबई आग्रा हा जो काही महामार्ग आहे तो सुद्धा काही तास रोखून ठेवलेला होता आणि त्यामुळे या सगळ्या भागामध्ये प्रशासनाची धावपळ तर उडालीच, परंतु वाहतूक कोंडीसुद्धा झाल्याचं पाहायला मिळालं. आता हे प्रकरण नेमकं काय होतं, कांदा उत्पादक शेतकरी का रस्त्यावरती उतरलेले होते, त्यांची मागणी नेमकी काय आहे, कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याला दर काय मिळतोय नाशिकमधल्या, याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमधून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे 4 वर्षीय बालिकेवरती जो काही अत्याचार झाला आणि त्यानंतर तिची हत्या करण्यात आली, त्यावरून नाशिक जिल्ह्यातील विविध ठिकाणी कांद्याचे लिलाव हे आज बंद होते आणि त्यामुळे कसमादे परिसरातील जे काही लिलाव बंद होते त्याच्यामुळे चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याची आवक ही सकाळपासून वाढलेली होती. परंतु जशी आवक वाढली तशी कांद्याचे दर हे खाली यायला लागले आणि त्यामुळे शेतकरी आक्रमक झाले. जोपर्यंत शेतकऱ्यांपर्यंत ही बातमी पोहोचली की आवक वाढल्यामुळे कांद्याचे लिलाव जे काही आहेत ते कमी चाललेले आहेत आणि त्यावेळी शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला आणि मुंबई आग्रा या महामार्गावरती उतरत शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात केली. आता हे ज्यावेळेस घडलं त्यावेळेस प्रशासनाला काहीच याची खबर बातमी नव्हती आणि त्यामुळं प्रशासनाची ऐनवेळेस सगळीच काही धावपळ उडाली. या सगळ्या प्रकारामध्ये शेतकऱ्यांनी आंदोलन करत मोठ्या घोषणासुद्धा केल्या. यामध्ये विविध शेतकरी संघटनांची नेतेसुद्धा उपस्थित होते, त्यासोबतच महाविकास आघाडीचे जे काही स्थानिक नेते होते नाशिक जिल्ह्यातले ते सुद्धा उपस्थित होते आणि एकूणच हा महामार्ग बंद केल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक खोळंबलेली होती. खरं तर मागच्या रब्बी हंगामापासूनच कांदा उत्पादक शेतकऱ्यांना उत्पादन खर्च वसूल होईल इतकाही दर मिळत नाहीये. त्याच्या आधी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती केंद्र सरकारनं कांद्याची निर्यात बंदी केलेली होती आणि त्याचाही मोठा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसलेला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवरती कांदा निर्यात बंदी ही लोकसभा निवडणुकीमध्ये फटका देऊन जाते की काय अशी भीती वाटल्यानं केंद्र सरकारनं कांद्याची निर्यात बंदी उठवली, परंतु कांद्याचं जे काही निर्यात धोरण आहे ते स्थिर नाही आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे घटक हे हस्तक्षेप करतायत आणि त्यामुळे कांद्याच्या दरावरती सुद्धा मोठ्या प्रमाणावर दबाव असल्याचं मागच्या रब्बी हंगामापासून पाहायला मिळतं. आणि या सगळ्या प्रकारामुळेच कांदा उत्पादक शेतकरी हे सातत्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळावा अशी मागणी करतायत आणि त्यासाठीच कांद्याला जर का रास्त दर द्यायचा असेल तर केंद्र सरकारनं हस्तक्षेपी धोरण सोडावं, त्यासोबतच व्यापाऱ्यांनी सुद्धा हस्तक्षेपी धोरण सोडावं अशा पद्धतीची मागणी ही शेतकरी करतायत आणि त्यावरूनच शेतकरी आक्रमक झाल्याचं आपल्याला वारंवार पाहायला मिळत आहे. हे सगळं घडत असताना मूळ मुद्दा हा आहे की शेतकऱ्यांना कांद्याचं पीक परवडत नाहीये अशी शेतकऱ्यांची व्यथा आहे आणि त्यासाठी अर्थातच केंद्र सरकारची धोरणं ही कारणीभूत आहेत. आता आपण जर का मागच्या काही काळापासून बघितलं तर केंद्र सरकारनं थेट कांद्यावरची निर्यात बंदी उठवलेली आहे, परंतु कांदा निर्यात करण्यासाठी जे काही प्रोत्साहन देणं गरजेचं आहे ते दिलं जात नाही आहे. दुसरीकडे नाफेड आणि NCCF दोन एजन्सीच्या मार्फत हस्तक्षेप केला जातो, परंतु त्यामध्येही मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याची माहितीसुद्धा मागच्या काळात उघडकीस आलेली होती. आणि यावरूनच एक एजन्सी कांदा खरेदीसाठी बाजारात उतरते त्यावेळेस व्यापारीसुद्धा एक प्रकारे नाराज होतात आणि ते म्हणतात की मग जर या एजन्सीच्या मार्फतच कांदा खरेदी केला जाणार असेल तर आम्ही कांद्याची खरेदी करणार नाहीत. आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती या शेतकऱ्यांचं नेमकं म्हणणं काय होतं नाशिकमधल्या, तेही तुम्ही पाहून घ्या.
कांद्याचे रेट सतत कमी कमी होत चाललेले आहे, त्याच्यामुळे शेतकरी रस्त्यावर उतरतो आणि मजुरी वाढत चालली, खत खाद्य वाढत चालले, गोल वाढत चाललं. आम्हाला वावरात रोटरी मारायची असली तर रोटरीला खर्च आहे, वावर तयार करायला खर्च आहे, पण इकडं भाव भेटत नाही पाहिजे तेवढा.
40,000 रुपये एकराप्रमाणे 2 एकराला 80,000 रुपये खर्च आलेला आहे. आणि मजुरी लागण हे ते सगळं करून तेवढा खर्च येऊन आणि माझ्या गाडीचे होते 1500 रुपये.
अशा पद्धतीनं शेतकरी आक्रमक झाल्यानंतर या शेतकऱ्यांनी मागणी केली की पिंपळगाव बसवंतला ज्या पद्धतीनं लिलाव हे कांद्याचे होते त्याप्रमाणेच तीच बोली या बाजार समितीत म्हणजेच चांदवडच्या बाजार समितीत सुद्धा लावली गेली पाहिजे आमच्या कांद्यासाठी. आणि त्यातून पुढे मग प्रशासनानं मध्यस्थी केली आणि त्या पद्धतीनं व्यापाऱ्यांनी ज्यावेळेस शब्द दिला की आम्ही पिंपळगाव बसवंत येथे ज्या पद्धतीनं ज्या दरानं बोली लावली जाते त्याच दरानं या बाजार समितीतही बोली लावू असा शब्द दिल्यानंतर पुढील व्यवहार हे दुपारनंतर सुरू झाल्याचं आपल्याला समजतंय. नाशिक जिल्ह्यात जर का आपण सध्या बघितलं तर कांद्याला सरासरी 500 रुपये क्विंटलचा दर हा उन्हाळा कांद्याला मिळतोय आणि त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी हे चिडलेले आहेत, त्यांच्यामध्ये एक प्रकारे संताप आता धुमसू लागला आहे. अतिवृष्टीमुळे सप्टेंबर महिन्यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला होता, त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांची उत्पादकता जी होती ती घटलेली होती आणि आता अशा सगळ्या परिस्थितीमध्ये कांद्याचे दर दबावत असतील तर शेतकऱ्यांना दुहेरी फटका हा सोसावा लागतोय. आणि त्यातच आता काय झालंय तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या तोंडावरती आलेल्या आहेत आणि त्यामुळं कांद्याचे दर पडलेले आहेत. तर या पार्श्वभूमीवरती या निवडणुकांमध्ये सुद्धा कांद्याचा मुद्दा किंवा कांदा दराचा प्रश्न हा पुन्हा एकदा गंभीर होऊ शकतो आणि त्याची किंमत ही सत्ताधारी पक्षांना मोजावी लागू शकते अशा प्रकारची शक्यता सुद्धा आता वर्तवली जाते. आणि त्यावरूनच जसं की लोकसभा निवडणुकांमध्ये कांदा प्रश्नाचा फटका बसलेला होता महायुती सरकारला, त्याच पद्धतीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आता पुन्हा एकदा हा कांदा दराचा प्रश्न उफाळून येऊ शकतो आणि त्याची किंमत ही महायुती सरकारला मोजावी लागू शकते अशा प्रकारचा इशाराही या भागातील शेतकऱ्यांनी दिलेला आहे.
200-300 रुपये कांदे जात आहे. शेतकऱ्याच्या एक युरियाच्या गोणीचा किंवा खादीच्या गोणीचा 2000 रुपये भाव आहे. 300-350 रुपये मजुरी जाते एका लेबरची आणि ते 300 रुपये क्विंटलने जर कांदा गेला ते भाजप सरकारने नेऊन ठेवला कुठं महाराष्ट्र माझा किंवा माझा शेतकरी माझा. प्रत्येक ठिकाणी जर राजकारण करता शेतकऱ्याच्या बाजूने शेतकऱ्याचा कैवारी एकही नेता नाही.
या सगळ्या पार्श्वभूमीवरती केंद्र सरकारनं निर्यात वाढीसाठी प्रयत्न करावेत अशी ही मागणी जाणकारांकडून केली जाते. जर निर्यात वाढली तर स्थानिक बाजारपेठांमध्ये कांदा उत्पादकांना त्याचा फायदा होईल आणि कांद्याचे दर हे स्थिर राहतील. अर्थातच यासाठी केंद्र सरकार कुठल्याही पद्धतीच्या हालचाली करत नसल्याचा आरोपही शेतकरी करतायत. आता हे सगळं होत असताना राज्य सरकारनं कांद्याचे दर हे स्थिर ठेवण्यासाठी त्यासोबतच एक शाश्वत उत्पन्नाचा स्रोत म्हणून ह्या कांद्या पिकाकडे शेतकऱ्यांना बघता यावं यासाठी राज्य सरकारनं काही धोरणांचा मसुदा तयार करण्यासाठी एक समिती मागच्या काळामध्ये नेमलेली आहे. राज्याचे कृषी व मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती नेमण्यात आलेली आहे. यातल्या काही शिफारशी ह्या चर्चेत आहेत सध्या. सोलापूरमध्ये एक कांद्याचं प्रमुख प्रक्रिया आणि व्यापारासाठीचं केंद्र म्हणून या सोलापूर जिल्ह्यामध्ये बाजार समितीमध्ये ते उभारलं जावं अशा प्रकारची शिफारसही या समितीनं केलेली आहे. अर्थात याच पार्श्वभूमीवरती कांदा दरासाठी एक धोरण निश्चित करण्यात यावं जेणेकरून शेतकऱ्यांना किफायतशीर दर मिळेल आणि त्यासोबतच ग्राहकांची सुद्धा कोंडी होणार नाही अशा पद्धतीचं एक धोरण हे राज्य सरकारला अपेक्षित आहे आणि त्यासाठी राज्य सरकारनं ही समिती नेमलेली आहे. कांद्यावरती प्रक्रिया करणं हा एक महत्त्वाचा भाग या समितीनं सुचवलेला आहे, कारण की आपल्याकडे जर का बघितलं तर रब्बी हंगामात कांद्याचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन हे घेतलं जातं. जवळपास 70% कांदा हा रब्बी हंगामातला असतो आणि या काळात जर का या कांद्याची साठवण व्यवस्थित झाली, त्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान वापरलं तर त्या कांद्याचं जे काही आयुर्मान आहे ते वाढतं, म्हणजेच हा कांदा जास्त काळ टिकवणक्षम असा बनतो आणि त्यातनं शेतकऱ्यांना ज्या वेळेस चांगला दर मिळेल त्यावेळेस तो कांदा विकता येऊ शकतो. अशा प्रकारचे जे काही अंदाज आहेत किंवा जे काही कयास आहेत ते आत्ता बांधले जात आहेत आणि त्यासाठी लासलगाव किंवा नाशिकसारख्या महत्त्वाच्या कांदा उत्पादक भागालाच जवळ असलेलं एक महत्त्वाचं केंद्र म्हणून सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीकडे पाहिलं जावं आणि तिथे एक कांद्यासाठी टर्मिनल, ज्याला कांदा प्रक्रिया आणि व्यापाराचं एक महत्त्वाचं केंद्र जे की उत्तर आणि दक्षिण भारताला जोडेल अशा पद्धतीची एक शिफारसही या समितीकडून करण्यात आलेली आहे. समिती त्यांचा अहवाल राज्य सरकारला देईल आणि त्यानंतर पुढे काय काय शिफारशी केल्या जातात तेही आपल्याला पाहावं लागणार आहे. पण सध्या तरी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दर चांगला मिळत नाही आहे, त्याच्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी हे जेरीस आलेले आहेत आणि त्यातनंच सातत्यानं कांदा उत्पादक पट्ट्यामध्ये पुन्हा एकदा एक रोष किंवा संताप हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा उफाळून येताना आपल्याला या सगळ्यातनं पाहायला मिळतोय. अर्थात कांदा हे एक राजकीय पीक आहे असं म्हटलं जातं. जर कांद्याचे दर पडले तर कांदा हा इतका राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा आहे की तो सरकारसुद्धा पाडतो अशा पद्धतीची जी काही उपमा आहे ती या कांद्याच्या पिकाला दिली जाते किंवा विशेषण लावलं जातं. त्यामुळे कांदा हे राजकीय पीक आहे आणि त्या दृष्टीनं त्यातल्या ज्या काही घडामोडी आहेत याकडे सातत्यानं सरकारला सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे असंही राजकीय जाणकार असं सांगतायत. तर याबद्दल आता तुम्हाला काय वाटतंय? नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी ज्या पद्धतीने आक्रमक पुन्हा एकदा होत आहेत त्यावरनं कांद्याचा प्रश्न पुन्हा एकदा चिघळणार आहे का? आणि त्यासोबतच राज्य सरकार किंवा केंद्र सरकार यासाठी काही ठोस पावलं उचलेल का? कांद्याचा प्रश्न निकाली काढेल का? तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो.
त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.